महापालिकेतील प्रभाग क्रमांक आठ ड मधील उमेदवार कुमार वाकळे झाले बिनविरोध. राष्ट्रवादीने उघडले आपले खाते. अहिल्यानगर महापालिका निवडणुकीतील प्रभाग क्रमांक आठ ड मधील उमेदवार पोपट कोलते यांनी माघार घेतली. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा पहिला उमेदवार बिनविरोध निवडून आला. त्यामुळे कुमार वाकळे हे निवडणुकीपूर्वीच नगरसेवक झाले आहेत. त्यांच्या समर्थकांनी एक जानेवारी रोजी दुपारी पाच वाजता जल्लोष केला.
आज आपल्या अहिल्यानगर महानगरपालिकेची जी अ, नगरसेवकांची जी निवडणूक होती ते उमेदवार अर्ज मी दाखल केला होता. तर आठ मधून मी उमेदवारी अर्ज दाखल केला होता, पण जनतेने या अहिल्यानगर शहरातील सर्व नागरिकांनी मला तिसऱ्यांदी परत या ठिकाणी सेवा करण्याची संधी या ठिकाणी दिली व माझ्या विरुद्ध जे अर्ज आले होते ते सुद्धा संग्राम भायांनी जो मला निधी दिला आणि त्या निधीनुसार विकास कामं जे मी केले तर त्या विकास कामांमुळे मला त्यांनी साथ दिली, त्याबद्दल सुद्धा मी त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो, नागरिकांचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो आणि ज्या ज्या लोकांनी मला या प- प्रसंगामध्ये मदत केली त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.